हाय सर्वांना, मिहिका कलेक्शनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. खूप सुंदर अशी साडी मी अवेलेबल केलेली आहे. खूप छान अशी लाईट वेट साडी आहे. ज्याला कुणाला हवा आहे त्यांनी पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची. खूप सुंदर अशी साडी आहे. साडीची प्राईस पण आहे ना सातशे पन्नास राहणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग राहणार आहे. मी we G wear केलेली आहे ना तोच पॅटर्न आहे, त्याच्यामध्ये मी कलर दाखवते. खूप सुंदर अशी लाईट वेट साडी आहे. वाव, पुढ खूप छान असा वाईन कलर बघू शकता. खूप छान अशी साडी आहे. त्याच्यावर फ्लॉवर प्रिंट दिलेली आहे. मस्टर्ड येल्लो कलर, खूप छान साडी आहे. एकदम लाईट वेट आहे, बिलकुल साडी फुगणार नाही आहे. वाव, असा रामा कलर आहे. खूप छान असा रामा कलर दिलेला आहे. पुढचा जाणार आहे पिंक कलर. वाव, खूप सुंदर अशी साडी आहे. ज्याला कुणाला हवा आहे त्यांनी पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची. साडीची फिनिशिंग तुम्ही जवळून बघू शकता. खूप छान अशी साडी आहे आणि एकदम लाईट वेट आहे. साडीला बिलकुल वेट नाही आहे. खूप छान असा पिंक कलर आहे. त्यामुळे ज्याला कुणाला हवा आहे त्यांनी पटपट स्क्रीनशॉट घ्यायचा आणि बुकिंग करायची. पेजला जर नवीन असेल कोणी तर फॉलो करायचं, लाईक शेअरिंग करायला बिलकुल विसरायचं नाही आहे. आणि मी जो वेअर केलेला आहे तो नेव्ही ब्लू आहे. खूप सुंदर लाईट वेट साडी आहे. त्यामुळे ज्याला कुणाला हवा आहे त्यांनी पटपट बुकिंग करायची.